नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विटा पोलिसांची दमदार कामगिरी, तब्बल 3.25 लाखांचे मोबाईल हँडसेट परत केले. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून गहाळ झालेल्या 25 मोबाईल हँडसेटचा तपास करण्यात विटा पोलिसांना यश मिळाले. या तपासात विविध कंपन्यांचे महागडे 25 मोबाईल प्राप्त केले आहेत. या मोबाईल हँडसेटची किंमत बाजारभावानुसार तब्बल 3.25 लाख रुपये इतकी आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता, सांगली जिल्ह्यातील विटा शहर हे व्यवसाय व व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे केंद्र आहे. त्यामुळे या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून दररोज नोकरी, शिक्षण तसेच व्यापारासाठी नागरिक येत असतात. त्यांच्याकडून प्रवासात, बाजारपेठ व बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी त्यांचे मोबाईल हँडसेट गहाळ होतात. पंचलिंग नगर, तालुका खानापूर येथील गिरिदेव वसंतराव पाटील यांचा मोबाईल हँडसेट दिनांक 23/12/2024 रोजी दुपारी 2 वाजता गहाळ झाला होता. याबाबत त्यांनी विटा पोलीस ठाण्यात याची फिर्याद नोंदवली होती. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला या गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटचा तपास करण्याचे आदेश दिले. गुन्हे प्रकटीकरण पथक आणि विटा पोलीस ठाण्यातील अक्षय जगदाळे यांनी गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची तांत्रिकदृष्ट्या माहिती घेऊन राज्यातील विविध जिल्ह्यातून एकूण 25 मोबाईल प्राप्त केले आहेत. या मोबाईल हँडसेटची किंमत जवळपास 3.25 लाख रुपये इतकी आहे. तसेच मोबाईल हँडसेटच्या मूळ मालकांना विटा पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचे मोबाईल हँडसेट त्यांना परत केले आहेत. यावेळी गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेट मालकांनी आपले मोबाईल परत मिळाल्याने समाधान व्यक्त केले. तसेच विटा पोलिसांच्या या दमदार कामगिरीबाबत कौतुक केले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.